हाय मी सोनाली पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे आणि खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना आणि आजची सातवी माळ आहे आणि कलर आहे ऑरेंज तुम्ही बघू शकता मी ऑरेंज कलर घातलेला आहे इकडे देवपूजा झालेली आहे आणि हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे माझी तब्येत खूप ठीक नाही आहे त्या कारणाने व्हिडिओ टाकत नाही आहे आणि मला खरं तर देवीची ओटी भरायची आहे आणि आता तर दोन मी घरात भरणार आहे ओटी ते कशामुळे ते मी तुम्हाला नंतर सांगेन आणि माझ्या देवाऱ्यामध्ये तुम्ही कळस बघत आहात तो कधीच नव्हता आता नवरात्रामध्ये मी का ठेवलेला आहे आणि तो कायमस्वरूपी राहणार आहे तर त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगेन कधीतरी तर बसते कारण मला खूप थकवा आहे ताप आहे मला पण मला एक ओटी भरायची आहे महत्त्वाची जी की माझ्याकडनं राहिलेली आहे दोन तीन वर्षापासून ती मी तर भरणार आहेत आणि ती कोणाची आहे काय आहे तर ती कुठल्या देवीची आहे देवीचा अवतार अनेक आहेत पण देवी ही एकच आहे पण तिथपर्यंत पोचणं मी म्हणेन की सौभाग्य आहे तिथपर्यंत पोचणं सदासहजी कोणी पोचत नाही आणि जोपर्यंत देवाचा बोलावणं येत नाही तोपर्यंत पोचत नाही आणि जिचा माझ्यावरती हात आहे जिचा माझ्यावरती आशीर्वाद आहे तिची सोटी मला भरायची आहे आणि तिथपर्यंत कोणीही सह जाऊ शकतं आपण असंच नाही जाऊ शकत आणि मी जिथे जाणार आहे ती खूप खास जागा आहे आणि मी समजते की तेच मला सौभाग्य लाभलं आहे आणि दोन तीन वर्ष झाले की माझी ती राहिलेली आहे ओटी भरायची तर ती मला भरायची आहे खरं तर खूप आज पाऊस आहे बाहेर पण तरी पण मी जाणार आहे आता थांबलं आहे आता घरात मला दोन ओट्या भरायच्या आहेत त्या मी भरणार आहे आणि मग मी जाणार आहे तर कोणी मानेल कोणी नाही मानेल त्याच्यामुळे मी स्पष्ट शब्दात काही ते सांगत नाही पण जे जे म्हणतात ना जे देवाने मला एक दृष्टांत दिलं आहे तर ते, ते तर मला पूर्ण करायचं आहे आणि ते मी करणार आहे तर मी तुम्हाला दाखवेन की मी कुठे चालली आहे त्या जवळच चाललेली आहे आणि मी कुठल्या ओटी भरणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवेन पण स्पष्ट कोणतीच गोष्ट मी सांगणार नाही आहे कारण इथे सगळ्याच गोष्टी सगळ्यांना पटतात नाही पटतात बरोबर आहे का नाही तर हे बघा हे दोन ओट्या मी काढलेल्या आहेत ह्या मला आता घरात देवीच्या नावाने भरायच्या आहेत दोन सवासणीच्या तर मी त्यांना आहे माझ्या मैत्रिणींना त्या येतील आता मग मी त्यांची भरीन ओटी जे जो मी कळस बसवला आहे ना तर त्याच्यासाठीच ह्या दोन ओट्या मला भरायच्या आहेत तर मी भरणार आहे त्यांच्या तर ते येतीलच थोड्या वेळ आणि इथे मी साडी वगैरे घेतली आहे इथे बघा इथे बघू शकता खूप छान अशी साडी आहे आता मी काढत नाही ती तर ती एका देवीची ओटी आहे आणि ती मला भरायची आहे जी मी बोलली होती तिची चला तर मग भेटूया आपण थोड्या वेळामध्ये जेव्हा मी जाईन तिथे भरायला ओ तर जमलं तर मी तिकडचं कर्चं थोडंसं शूट घेईन पण मी नक्की थोडं तरी घेईन हे तुम्हाला कळलं पाहिजे की मी गेली आहे ना ती कोणाला असं वाटले बोलते तर मुद्दामून नाही बोलत आहे तर खरं तेच बोलते मी मी खोटं बोलत नाही आणि आता मी माझ्या घरीचे लेडीज बोलवले आहेत त्यांची मी ओटी भरते आणि मग मी जाते ठीक आहे पूजा वगैरे आपली झालेली आहे आणि तो, तो कळस कायमस्वरूपी माझ्या देवारात राहील आणि तिथे ते, ते म्हणतात ना रुजलं म्हणजे ते जो तो नारळ रुजला तर तो जा जा आगे आगे मी ते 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 आगे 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 तो बाहेर जाऊन कुठेही लावेन त्याचं झाड येईल आणि मग परत दुसरा लावेन तरी ते मी थोडं वायसवर तिथे इथे आमचं बोलणं चालू होतं मुलांच्याबद्दल वगैरे आणि या दोघी माझ्या सोसायटीमध्ये राहतात त्यांना मी बोलवलं होतं ओटी भरायला आणि माझा आवाज तुम्हाला थोडासा वेगळा येत असेल कारण की माझा घसा बसलेला आहे खोकला <coughs> तर खूप आहे जास्त मला तरी ते आमचं थोडंसं बोलणं चालू होतं मुलांच्याबद्दल आणि जे जी ह्या ज्या दोन ओट्या आहेत त्या देवीच्या नावाने मी त्यांना भरत होती जे जेणेकरून की मला ज्या देवीची ओटी भरायची आहे तिथे मी जाऊ शकत नव्हती तर मला सांगितलेलं आहे की तू दोन ओट्या सवासिणीच्या भर म्हणून असं तर मी त्या भरत होती आणि ती देवी देवीचं म्हणजे की मला एक स्वप्न पडलं होतं ते काय मी सगळं सांगू शकत नाही इथे त्याबद्दल मी विचारणा केली होती तर मला असं कळलं की ते देवाचं एक हे होतं दृष्टांत होतं त्या कुठल्या देवीचं होतं काय होतं ते मी नाही सांगू शकत आता इथे सगळ्याच गोष्टी नाही तर उगाच गैरसमज व्हायला वेळ लागत नाही आणि माझे व्हिडिओ खूप जणं बघतात म्हणजे त्याच्यामुळे मी मला काही असं सांगायचं नाही आहे जे माझ्या मनाला पटलं ते मी करत आहे बाकी काय मला माहीत नाही काय असतं आणि देवाच्या बाबतीत मी कधी चुकीचं कधी हे करणार नाही मार्गदर्शन देणार नाही आणि मी देवाचं खूप करते त्याच्यामुळे आणि कसं आहे की एखादी गोष्ट होत आहे तर ते चांगल्यासाठीच होत आहे मला असं वाटतं त्याच्यामुळे जे मला पटलं ते मी केलेलं आहे आणि ही आपल्या मांडरची काळी काळवाई आहे जिच्याकडे मला यायचं होतं मी तुम्हाला बोलली होती की मला एक ओटी भरायची ती मांड्रा देवीची ओटी भरायची होती ही आपली काळूबाई आहे आणि मी इथे काही गोष्टी बोलले होते माझ्या मुलाच्याबद्दल त्याच्यामुळे मी ती ओटी भरत आहे आणि मला माहितीही नव्हतं की म्हणजे काळूबाई आहे मी डायरेक्टली बोलून दिली होतीवरती खूप मोठा हात आहे खूप मोठा सांगू शकत नाही की तुम्ही मला खूप गोष्टीतून वाचवला आहे तर आले मी घरी आणि काय सांगू एवढं माझ्या मागे वैताग आहे आणि एवढं माझ्या मागे टेन्शन चालू आहे पेट्रोल पंपावर गेली पेट्रोल पंप भरायला तिकडे स्कॅन कुठे दुसरीकडेच झालं ते काय कळलंच नाही तर पेट्रोल पंपाचं आणि पेट्रोल पंपावाल्याचं आणि माझं थोडंसं भांडण पण झालं ते जिथे स्कॅन केलं होतं मी म्हणजे मी दोन दिवसापूर्वी देवीसाठी जी साडी घेतली होती तिथे मी स्कॅन केलं होतं तर तिच्याकडे ते पैसे गेले होते तर ती माझ्या मैत्रिणीच आहे इथेच आमच्या इथेच राहते मग मी तिला फोन केला तिच्याकडनं पैसे परत घेतले आणि झाला असा प्रॉब्लेम की नशीब की जो जिथे मी पेट्रोल पंप पेट्रोल भरलं आहे तर तो, तो माणूस पण ऐकायला तयार नाही स्कॅन झाले दिसतं आहे पैसे गेलेत दिसते तर असं पण नाही की पैसे नाही गेलेत असं पैसे जर केले होते आणि तो पण भरपूर असं बोलायला लागला तर मग मी तिक त्यांचा जो मॅनेजर आहे तर नशीब देवाची कृपा अशी आहे की त्यांचा जो मॅनेजर आहे ना त्याला मी ओळखते कारण आम्ही लहानपणी तिक तिथे राहत होतो माझं पप्पांचं घर होतं ए टाईपमध्ये तिथे जो एरिया आहे त्याला ए टाईप म्हणतात तो मुलगा तिथेच राहतो तर मी त्याला म्हणजे बघितलेला आहे की तो तिथे कामाला आहे तो मला बोललेला पण मी इथे कामाला आहे म्हणून नाही त्या दोनदा तर मी त्याला सरळ सांगितलं तुझा जो मॅनेजर आहे ना त्याला मी चांगलं ओळखते आम्ही लहानपणापासून एकत्र राहिलेलो आहे एकत्र खेळवलो आहे तर तू त्याला फोन कर तर मी त्याला त्याला फोन लावला त्याने त्याच्या फोनवरनं आणि मी त्याच्याशी बोलली की असं असं झालं स्कॅन कुठं तरी झालं आहे मला माहीत नाही आहे कुठे झालं आहे काय झालं आहे त्याच्याशी बोलून घेतलं मग त्यांनी त्यांना ते, ते स्क्रीनशॉट वगैरे मी पाठवून दिले ते तर मग त्याने त्याला सांगितलं ठीक आहे तिला जाऊ दे काय असेल ते मी बघतो तिचा नंबर फक्त घे मग मी घरी आलं ती त्याच्याशी बोलली वगैरे आणि मग त्याला मी ते पैसे पण पाठवले हो रिटर्न म्हणजे असं होतं की काही कळत नाही की काय होतं आहे काय नाही या गोष्टी पण कळत नाही असं डोक्यात टेन्शन आणतात माझी तब्येत इतकी डाऊन आहे ना आता पण मला ताप भरला आहे आले कपडे वगैरे चेंज केले अजून जेवणाचा आमचा काही पत्ता नाही आहे आता दहा वाजेत आलेले आहेत थंडी ताप आलेला आहे मला आता बघते काहीतरी जेवणाचं काय करायचं आणि काय नाही आणि मग बघूया काय होतं चला आता मग व्हिडिओचं मी इथेच एंड करते तुम्हाला दिसलं असेल की मी कुठे गेली होती चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्वस्त राहा मस्त रहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन भेटूयात आपण लवकरच तोपर्यंत बाय